वसई विरार मधील ओसी भोगवटा प्रमाणपत्र नसलेल्या इमारतीतील रहिवाशांना मिळणार न्याय आमदार राजन नाईक वसई विरार महानगरपालिका क्षेत्रात ओसी न घेता सदनिका विकल्याने हजारो कुटुंबांना पाणी शा, शास्तीकर यासह अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे आमदार राजन नाईक यांनी विधानसभेत उपस्थित केला गंभीर मुद्दा वसई विरार महानगरपालिका हद्दीत अनेक मोठ्या इमारती उभारल्या गेल्या असून यापैकी काही इमारतींनी बांधकाम परवाना घेतला आहे मात्र परवाना शिवाय परवानापेक्षा जास्त बांधकाम करणे रहिवाशांना आवश्यक सुविधा न पुरवणे अशी आर्थिक स्वार्थापोटी बेकायदेशीर कामे केल्याने ओसी न घेताच या कामा या विकासांना विकासकांना ग्राहकांना सदनकीचा ताबा दिला आहे त्यामुळे एक बाजूने महानगरपालिकेचे करोडो रुपयांचे महसूल बुडाला असून दुसरीकडे लाखो कुटुंबांना पाण्याचा तुटवडा आणि शास्ती कराचा बोजा सहन करावा लागत आहे शिवाय अशा पुनर्विक्री करताना राष्ट्रीयकृत बँक नामांकित गृह कर्ज मिळत नाही भविष्यात या इमारती अवैध ठरू शकतात या गंभीर नागरिक समस्येकडे लक्ष वेधत नालासोपारा विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजन नाईक यांनी विधानसभेत लक्षवेधी सूचना मांडली असून याबाबत सरकारला जाब विचारला विचारले की अशा इमारतींमधील रहिवाशांना पाणी मिळेल का मुक्ती मिळेल का तसेच महसूल बुडवणाऱ्या ना आणि नागरिकांची फसवणूक करणाऱ्या एमआरटी पी कायद्यात सुधारणा करून त्यांच्यावर कारवाई केली जाईल का या प्रश्नांचे उत्तर देताना नागरी विकास राज्यमंत्री सौ माधुरी मिसाळे यांनी सांगितले की आमदारांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यात तथ्य आहे महसूल बुडवणाऱ्या तसेच अशा विकासकांचे नवीन बांधकाम परवाने मंजूर केले जाणार शास्ती शास्तीकर हा ग्राहकांऐवजी वसूल केला जाईल आणि कोणालाही पाण्यापासून वंचित ठेवले जाणार नाही असे आश्वासन त्यांनी दिले आहे बिरो रिपोर्ट सिंधू प्रभात नाला सुपारा धन्यवाद अध्यक्ष महोदय आपण मला बोलण्याची संधी दिली ह्या लक्षवेधीमध्ये उत्तरामध्ये महापालिकेची स्थापना जी आहे ती सात सात दोन हजार दहा अशी दाखवलेली आहे परंतु महापालिकेची स्थापना तीन सात दोन हजार नऊ रोजी झालेली आहे ती एक प्रिंटिंग मिस्टेक असेल अध्यक्ष महोदय ही ओसी संदर्भातली लक्षवेधी आहे वसई विरार महापालिका क्षेत्रामध्ये अनेक विकासक बिल्डिंग बांधतात आणि ओसी नच घेताच पजेशन देतात ताबा देतात सी सी काही बिल्डिंगची सी सी घेतलेली असते परंतु असं ते का करतात कारण जो त्यांचा एफ एस आय मंजूर एफ एस आय असतो जो मंजूर आराखडा असतो प्लॅन असतो त्याप्रमाणे ते बांधकाम करत नाहीत एफ एस आय वाढवलेला असतो त्याचप्रमाणे ज्या जा सुविधा द्यायला पाहिजेत रहिवाशांना त्या सुविधा देत नाहीत म्हणून आपल्या आर्थिक फायद्यासाठी अशा प्रकारे ते बिल्डर ओ सी न घेताच पजेशन देतात यामुळे रहिवाशाला काय त्रास होतो तर रहिवाशांना जी सुरुवातीला घरपट्टी काही ठिकाणी रेग्युलर लागते पण त्यानंतर जेव्हा महापालिकेच्या लक्षात येते तेव्हा ह्या याला शास्तीसह महा घरपट्टी लावण्यात येते आता अधिकारी सांगतील की पाचशे स्क्वेअर फूटवरती सहाशे स्क्वेअर फूटवरती शास्ती लागत नाही पण ही घर मोठी आहे सहाशेपेक्षा जास्त आहेत म्हणून त्याला शास्तीसह घरपट्टी लागते त्याचप्रमाणे त्यांना पाणी कनेक्शन देण्यात येत नाही ओसी शिवाय पाणी कनेक्शन देण्यात येत नाही त्याचबरोबर तो फ्लॅट सुरुवातीला कर्ज मिळतं पण नंतर जेव्हा तो रिसेल फ्लॅट करायला जातो तेव्हा ओसी नसल्यामुळे त्यांना कर्ज मिळत नाही अशा प्रकारे नाला सोपारा विरार वसईमध्ये शेकडो बिल्डिंग आहेत की ज्यांनी ओसी घेतलेली नाही एकाच विकासकाच्या एकोणनव्वद बिल्डिंग आहेत आणि महापालिकेनेच दिले उत्तरामध्ये मी पंचे हजारपेक्षा जास्त सांगितलं पंचेस कोटीपेक्षा पण एकोणपन्नास कोटी रुपये एका विकासकाकडे हे बॅलन्स आहेत एकोणपन्नास कोटी आकडे गेला कुठे असे शेकडो कोटी महापालिकेचे या विकासकाकडे बॅलन्स आहेत आणि महापालिका त्याच्यावरती जी कारवाई करायला पाहिजे आहे ती महापालिका निश्चितपणे प्रयत्न करते काय करते प्रयत्न तर त्यांना नोटीस देणं वसुलसी तगाव आणणं पण महापालिकेकडे असले कुठलेही अधिकार माझ्या मते तरी महापालिकेने वापरले दिसत नाही प्रश्न घ्या प्रश्नात ह्यासाठी काय करायला पाहिजे तर ह्यासाठी एम आर टी पी कायद्यामध्ये दुरुस्ती करायला पाहिजे शासन ती दुरुस्ती करून महापालिकेला अधिकार देणार का ह्याच्या बिल्डरवरती कायदेशीर कारवाई करणार का कशाच बिल्डरला मुक्कास सुटणार प्र त्याचबरोबर एम आर टी पी कायद्यामध्ये दुरुस्ती मी सांगितली ती करणे आणि अशा बिल्डिंगला ज्याना ओ सी नाही की सुरुवातीच्या काळामध्ये आमच्या ओसा मध्ये पाणी नव्हतं पण आता पाणी भरपूर आलंय महापालिके राज्य सरकारनी पाण्यासाठी पैसे दिले म्हणजे एम ने आणि केंद्र सरकारने अमृत योजना टप्पा दोन साठी पैसे दिले आहेत त्यामुळे पाणी आता आलंय परंतु अशा बिल्डिंगला ओसी नसल्यामुळे पाणी देण्यात येत नाही यांनी काही बिल्डिंग पंधरा वर्षापूर्वी पाणी करेक्शन ऑप्शन घेतलाय तर अशा बिल्डिंगला आपण पाणी देणार का मंत्री महोदय अध्यक्ष महोदय सदस्यांनी जे आत्ता प्रश्न उपस्थित केले अध्यक्ष महोदय या बऱ्याच अंशी याच्यामध्ये तथ्य अध्यक्ष महोदय दोन हजार नऊला महानगरपालिका झाली त्याच्या आधी सिडको असेल ग्रामपंचायत असेल नगरपरिषदा असेल यांच्या काळामध्ये या बिल्डिंग झालेल्या आहेत सी सी घेतलेल्या आहेत आणि ओ सी घेतलेल्या नाही आहेत अध्यक्ष महोदय आत्ता महानगरपालिकेने या सगळ्या बिल्डिंगचा एक सर्वे करून की ह्याच्यामध्ये किती जणांनी ओ सी घेतलेल्या नाही आहेत किती अनाधिकृत बांधकामं आहेत त्याच्यानंतर ओ सी न घेता किती जणांनी बांधकाम वाढीव बांधकाम केलेलं आहे ह्या सर्वांसाठी एक सर्वे आणि किती जणांचे त्यांनी थकवलेले आहेत जे विकसकांनी पैसे थकवलेले आहेत या सर्वासाठी एक सर्वे आत्ता घेण्यासाठी महानगरपालिकेने तीन जुलैला वर्कऑर्डर पण दिलेली आहे अध्यक्ष महोदय आणि सात टक्के रेव्हेन्यू शेअरिंगवर म्हणजे आपण पूर्ण या सगळ्या विकसकांकडनं त्यांनी जे थकवलेलं आहे महानगरपालिकेचं उत्पन्न ते वसूल करणं आणि त्याच्यावर त्याला सात टक्के शेअरिंग देणं हे आहे, आहे आणि त्याच्यामध्ये अध्यक्ष मोदय हो जसं आत्ता सदस्यांनी विचारलं त्याप्रमाणे त्या, त्या विकसकांकडनं पैसे वसूल करण्यासाठी त्याच्या इतर मालमत्तेवर पण आपण बोजा चढवणार आहोत त्याचप्रमाणे त्याचे जे त्याच्या पुढचे प्लॅन जर महानगरपालिकेत आले तर ते प्लॅन तोपर्यंत पास केले जाणार जो हो के के जो हो नाही जोपर्यंत त्याची आधीची रक्कम वसूल होत नाही त्याप्रमाणे अध्यक्ष महोदय आपण महानगरपालिकेने ॲक्शन घेणं आत्ता सुरू केलेलं आहे नागरिकांना जो तिथे त्रास होतो आहे ओसी नसल्यामुळे अध्यक्ष महोदय पाण्याचे जे आधीचे कनेक्शन दिलेले आहेत ते कनेक्शन नाही तोडण्यासाठी आम्ही महानगर पालिकेला आदेश देऊ आणि तिथे जो त्या लोकांना जी शास्ती लागलेली आहे ती सुद्धा विकसकाकडनं वसूल केली जाईल प्रश्न घ्या बघा अजून चार, चार, चार। मॅडम अशा बिल्डिंगला पाणी नवीन कनेक्शन देणार किंवा बोलायचं आहे आज त्या लोकांना महापालिका पाणी असून सुद्धा पाणी देऊ शकत नाही त्या लोकांना टँकरचं लाखोशे रुपये खर्च करून पाणी दूषित पाणी प्यावं लागतं अशा लोकांना पाण्याची कनेक्शन तातडीने देणार की नाही बस बसून अध्यक्ष महोदय पाण्यापासून कोणाला वंचित ठेवणार नाही आम्ही तपासून बघ